नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. पायाचे गोटे अशा पद्धतीने काळे होतात, पण रिझल्ट तुम्ही बघू शकता, अगदी पूर्ण हा जो काळवटपणा आहे तो नाहीसा होतो. बऱ्याचदा आपण जेव्हा मांडी घालतो आणि जो खालचा पाय असतो ना तो जास्त करून तो ना जमिनीशी कनेक्ट राहतो आणि त्यामुळे इथे ना अशा पद्धतीने काळपट आपले पायाचे घोटे होऊन जातात. तर हा एका पायाला जरा आपल्याला जास्त करून तुम्हाला हा डिफरन्स दिसेल, दुसऱ्या पायाला एवढा दिसणार नाही, पण एका पायाला जास्त काळवटपणा दिसेल. तर हा काळवटपणा घालण्यासाठी एकदम जबरदस्त घरगुती हॅक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील. आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. एक लिंबू घ्यायचा आहे. एक लिंबू घेतल्यानंतर त्याचे दोन काप करून घ्यायचे. एक काप बाजूला ठेवायचा आहे, त्याचा वापर सध्याच आपण करणार नाही आहोत, तो तसाच ठेवायचा आहे, पण त्याचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे. आणि जे अर्ध लिंबू आहे त्याचा पूर्ण रस आपल्याला यामध्ये पिळून टाकायचा आहे. बघा, हा जो हॅक आपण बनवत आहोत हा बिलकुल तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचा नाही आहे, कारण हे लिंबू आहे, कितीही नाही म्हटलं तरी हे ऍसिड आहे, आपल्या चेहऱ्याचा पीएच इम्बॅलन्स होऊ शकतो, त्यामुळे चेहऱ्यावरती आपल्याला लिंबू लावायचा नाही आहे. त्यामुळे आपण पायाच्या घोट्यासाठी करत आहोत, सेन्सिटिव्ह स्किन असली तरी सुद्धा काहीच होणार नाही. त्यामुळे प्लीज करून पुन्हा सांगते आहे की चेहऱ्याला हे लावू नका. आता ह्या अर्धा लिंबाचा भरपूर असा रस निघाला आहे. उन्हाळा सुरू आहे, हिरवे लिंबू मिळतात, तर काय करायचं, लिंबू कापण्याच्या आधी पहिले रोल करायचं, जेणेकरून त्यामधला ना भरपूर असा रस निघतो. सो लिंब कसं स्टोअर करायचे याचा व्हिडिओ मी तुम्हाला खूप महिन्यापूर्वी शेअर केला आहे, पण केला असेल तर आता तर 10ला 1 आमच्याकडे लिंबू झाले आहे. तुमच्याकडे काय भाव झाला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कॉफी. कॉफीचं बघा 2 रुपयाचं एक पाऊच मिळतं किंवा 1 रुपयाचं मिळत असेल तर ते ना इथे टाकायचं आहे. 1 चमचा कॉफी आपल्याला लागणार आहे आणि अशा पद्धतीने यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कॉफी व्यवस्थित या लिंबाच्या रसामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेतली म्हणजे अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा कॉफी. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कोलगेट. कोलगेट सुद्धा आपल्याला 1 चमचाच टाकायचा आहे आणि हे व्हाईट वालच कोलगेट आपल्याला वापरायचं आहे, दुसरं कोणतंच कोलगेट आपल्याला वापरायचं नाही. व्यवस्थित मिक्स केलं तर ज्या पद्धतीने आपण फ्रॉदी कॉफी बनवण्यासाठी बॅटर बनवतो बघा, तसंच हे फ्लफी व्हायला सुरुवात होते आणि त्याचा कलर असा लाईट व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता पेस्ट आता याची बनत चाललेली आहे. अगदी आपल्याला याची घट्टसर अशी पेस्ट बनवायची नाही आहे. यामध्ये आता आपण बाकीचे इंग्रेडिएंट घालणार आहोत, ते म्हणजे यामध्ये आपल्याला घालायचं आहे इनो. इनोचं फक्त अर्ध सॅचे घालायचं आहे आपल्याला. यामध्ये इनो नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 चिमूटभर इकडे बेकिंग सोडा आणि 1 चिमूटभर बेकिंग पावडर टाकायचा आहे. इनो टाकल्याबरोबर हे अशा पद्धतीने फुलतं आणि एकदम फ्लफी होऊन जातं. तर तुम्हाला बस हे सेटल डाऊन होऊ द्यायचं आहे, लगेच वापरायचं नाही, घाबरायचं नाही. अगदी हे डबल ट्रिपल याची साईज झाली आहे. 2 मिनिटांनीच हे अशा पद्धतीने सेटल डाऊन होऊन जातं आणि असं आपलं एक मिक्सचर तयार होतं. पण यामध्ये आता आपला सगळ्यात शेवटचा इंग्रेडियंट आणि जो मला असं वाटतं सगळ्यात मेन इंग्रेडियंट आहे आणि तो म्हणजे आहे आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये अवेलेबल असणारं ते म्हणजे मध. अर्धा चमचा मध आपल्याला यामध्ये घालायचा आहे, जास्त घालू नका.
मध काय करतं माहिती का, तिथले जे काही टॅनिंग आहे ना, जो काळवटपणा झालेला आहे तो निघण्यास खूप मदत करतं आणि तिथली स्किन मॉइश्चराईज ठेवण्यासाठी खूप मदत करतं. त्यामुळे आपण इकडे मध घेतलेला आहे आणि आपलं हे सोल्युशन तयार झालेलं आहे. हे सोल्युशन एकदाच बनवून ठेवायचं नाही, जेव्हा तुम्हाला अप्लाय करायचं आहे तेव्हाच तुम्हाला हे फ्रेशली असं बनवायचं आणि फ्रेशली वापरायचं आहे. आता जर एक पर्सनसाठी म्हणत असाल तर याचा अर्ध सोल्युशन लागेल. एवढं सोल्युशन मी दोघांसाठी म्हणजे 4 आपले घोटे ना व्यवस्थित क्लीन होऊन याने झालेले आहेत, त्यामुळे अर्ध सोल्युशन जरी तुम्ही बनवलं, अगदी अर्धा लिंबाच्या रसमधला अर्धही कापून घेतला आणि त्याचा रस घेतला तर एकदम जबरदस्त असा रिझल्ट येतो. चला आता हे यूज कसं करायचं ते सुद्धा बघूयात. सगळ्यात पहिले पाय स्वच्छ असा धुवून घ्यायचा, पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर जिथे काळवटपणा आहे घोट्यांमध्ये तिथे अशा पद्धतीने लिंबू घ्यायचं. जे अर्ध लिंबू आता आपण बाजूला ठेवलं होतं ते लिंबू घ्यायचं, त्यावरती हे सोल्युशन टाकायचं, मीठ टाकायचं आणि यावरती घासायचं. आता बघा आपण इथे मीठ टाकलेलं आहे. साखर असते आपल्याकडे, पण साखर ना अगदी जो मोठी जाडसर मिळते, तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकायची आणि एकच पल्स द्यायचा, अगदी बारीक बारीक दाणे होतील आणि ते यावरती टाकायचे. अगदी मोठी अशी खडी साखर टाईप दाणे घ्यायचे नाही, नाहीतर ना तिथे इरिटेशन होऊ शकतं आणि नंतर आपण हे केल्यानंतर काही वाटणार नाही, पण नंतर आग होऊ शकते. सो तसं करा, नाहीतर सरळ तुम्ही इथे मीठ घेऊ शकता. आता इथे लावायचं आणि अशा पद्धतीने लिंबाच्या सालाने हे घासायचं. आता तुमचं जर असं असेल की लगे आपण केलं आणि लगेच व्हाईट झालं तर अशाने हा व्हिडिओ बघूच नका. तुम्हाला पहिल्या यूजमध्ये तर जबरदस्त फरक भेटणारच आहे, पण 7 दिवसामध्ये, फक्त 7 दिवसामध्ये हा काळवटपणा पूर्ण नाहीसा होईल जर मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं तसं तुम्ही केलं तर. आता बघा असं व्यवस्थितरित्या बऱ्याचदा घोट्याच्या खाली सुद्धा एक काळवटपणा होतो जिथे स्किन आपली टच झालेली असते बघा, तिथे सेम पद्धतीने आपल्याला घासून घ्यायचं. आता हे वापरायचं कधी, तर तुम्हाला जर चांगला रिझल्ट भेटायचा असेल तर तुम्ही हे हप्त्यामधनं 3 ते 4 वेळेस नक्की वापरू शकता. हे करत असताना काही जास्त टाइम लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटं लागतात. असं करायचं आणि व्यवस्थित धुवून घ्यायचं. फक्त जेव्हाही तुम्ही अंघोळीला जाता ना तेव्हा थोडंसं वजरी असते बघा, त्याने ना रोज हे घासायचं आहे, म्हणजे तिथली ना डेड स्किन जी आहे ती पूर्ण काळवटपणा निघाला पाहिजे. आणि नंतर 7 मिनिटांनी म्हणजे 5 घासून घेतल्यानंतर 5 मिनिटं तसंच ठेवायचं आणि नंतर धुवून घ्यायचं. बरोबर 5 ते 10 मिनिटं होतात आणि तुम्ही बघू शकता फक्त पहिल्या यूजमध्ये हे किती निघालेलं आहे, याचा काळवटपणा भरपूर निघालेला आहे. आता असंच केल्यानंतर 7 दिवसामध्येच तुम्हाला एवढा जबरदस्त असा रिझल्ट मिळणार आहे. दुसरा सुद्धा पाय बघू शकता, याचा तर अगदी खूप सारा कमी झालेला आहे काळवटपणा, फक्त आपण एकदा यूज केलेला आहे. जर आपण हप्त्यातून 3 ते 4 वेळेस यूज केलं ना तर हा काळवटपणा पूर्ण नाहीसा होतो. अशा पद्धतीने पूर्ण जर तुमचे घोटे काळे झाले असेल तर हे बघा तुम्हाला 7 दिवसामध्ये असा रिझल्ट मिळून येईल, पूर्ण नाहीसा होऊन जातं. फक्त हे चेहऱ्याला लावू नका. हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असणार तर लाईक फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.